महायुती आणि महाविकास आघाडीनं विधानसभेचं रणशिंग फुंकलं असून प्रचार, सभा या गोष्टी सगळ्या केल्या जातात. महाविकास आघाडीला लोकसभेला चांगलं यश मिळाल्यानंतर महाविकास आघाडी जोमानं तयारीला लागली आहे, तर महायुती झालेल्या चुका समजून घेत सावधानतेनं पाऊल टाकते. अशात नाशकात भाजपला धक्का देण्यासाठी ठाकरेंनी डाव टाकलाय. मात्र हा डाव टाकताना जागा वाटपात महाविकास आघाडीत पुन्हा कुरबुरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नाशकात नेमकं काय झालंय, ठाकरेंनी काय केलंय आणि भाजपचं टेन्शन का वाढले, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाची बैठक पार पडली. या बैठकीत महाविकास आघाडीचं जागा वाटप अद्याप बाकी असताना शिवसेना ठाकरे गटाकडून थेट उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले. पण यामुळे महाविकास आघाडीत कुरबुरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता ठाकरेंनी कोणाचं नाव जाहीर केलंय ते आधी जाणून घेऊयात. नाशिक मध्य आणि नाशिक पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंनी आपले उमेदवार जाहीर केलेत. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून जिल्हा प्रमुख Sudhakar Badgujar तर नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून माजी आमदार वसंत गीते यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पण मित्र पक्षाला विचारात न घेता ठाकरेंनी हा निर्णय घेतलाय. आता इतक्या लगबगीनं ठाकरेंनी नावं जाहीर करण्याचं कारण म्हणजे मित्र पक्षाकडून करण्यात येणारे परस्पर दावे. दोन हजार एकोणीस ला काँग्रेसकडून हेमलता पाटील यांनी नाशिक मध्यमधून विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं देखील मिळाली होती. त्यामुळे काँग्रेसने या मतदारसंघावर दावा सांगितला होता. तर नाशिक पश्चिम मतदारसंघातही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने दावा करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे ठाकरे गटाने उमेदवारीचा ठराव करत मतदारसंघात आघाडी घेण्याचा प्रयत्न केला असं दिसून येते. आता या दोन्ही विधानसभा मतदारसंघावर नजर फिरवूयात आणि बडगुजर गीते यांची ताकद किती, भाजपचं टेन्शन का वाढले हे पण पाहूयात. नाशिक शहराच्या मध्यवस्तीत विस्तारलेला हा नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघ दोन हजार नऊ मध्ये मतदारसंघ फेररचनेत नाशिक विधानसभा मतदारसंघातून नाशिक मध्यची निर्मिती झाली. माजी उपमहापौर देवयानी फरांदे या दोन हजार चौदा मध्ये तब्बल याच मतदारसंघातून एकसष्ट हजार मतांनी निवडून आल्या. दोन हजार एकोणीस ला देखील पक्षाने त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांना उमेदवारी दिली आणि तेव्हा देखील त्या निवडून आल्या. पण यंदा म्हणजेच हॅट्रिक करण्याची संधी त्यांना मिळेल की नाही आणि मिळाली तरी त्या निवडून येतील की नाहीत हे सांगणं जरा कठीण आहे. याचं कारण म्हणजे लोकसभेची जी निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नाशिक मध्य या विधानसभा मतदारसंघातून राजाभाऊ वाजे यांना अठ्ठ्याऐंशी हजार सातशे सतरा तर हेमंत गोडसे यांना चौऱ्याऐंशी हजार नऊशे सहा इतकी मतं मिळाली होती. वाजे यांना गोडसेंपेक्षा तीन हजार आठशे सहा मतं अधिक मिळाली. यावेळी नाशिक मध्यच्या नागरिकांनी मतपेढीने मविआला साथ दिल्याने फरांदे यांच्यासाठी ही धोक्याची घंटा मानली जात आहे. आता या ठिकाणी ठाकरेंनी वसंत गीतेंना उमेदवारी जाहीर केली आहे.
ठाकरे गटाचे वसंत गीते यांनी या मतदारसंघातून विजय आणि पराभव असा मिश्र अनुभव घेतलाय. मतदारसंघातील अल्पसंख्याक, दलित आणि मागासवर्गीय ही त्यांची मतपेढी आहे. शिवाय गीते यांचं सर्व पक्ष नेत्यांशी चांगलं आहे, पण फरांदे आणि गीतेवाद नाशिकला सर्वश्रुत देखील आहे. गीतेंनी तर लोकसभा निवडणुकीपासूनच तयारी सुरू केली आहे. काही महिन्यांपूर्वीच त्यांनी सर्वपक्षीय नेत्यांसोबत मिसळ पार्टी देखील केली होती. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीवर आता काँग्रेस राष्ट्रवादी काय भूमिका घेईल हे पाहावं लागणार आहे. असं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे गजानन शेलार हेही इच्छुक आहेत, तर काँग्रेसकडून हेमलता पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. पण सध्याच्या परिस्थितीत तरी गीते यांचं पारडं जड आहे आणि महायुतीच्या कोणत्याही उमेदवाराला ते टफ फाईट देऊ शकतील अशी चर्चा देखील सुरू आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघ म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या मतदारसंघातून मिळालेल्या एक लाखांच्या मताधिक्यामुळे गोडसेंचा विजय सुकर झाला होता. पण यंदा दोन हजार चोवीस ला मात्र नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात हेमंत गोडसेंना एकतीस हजारांचं मताधिक्य मिळालं, म्हणजेच त्यांच्या मताधिक्यामध्ये बहात्तर हजारांची घट झाली आहे. त्यामुळे ही निश्चितच महायुतीसाठी धोक्याची घंटा आहे. गेली दोन टर्म इथे भाजपच्या सीमा हिरे या आमदार आहेत, पण लोकसभेचं घटलेलं मताधिक्य पाहता यंदा त्यांचा रस्ता अवघड आहे. या मतदारसंघात महायुतीचे पंचवीस नगरसेवक असतानाही अशी स्थिती झाल्याने हिरे यांना यंदा विजयासाठी प्रचंड कष्ट घ्यावे लागणार आहेत. याशिवाय लोकसभा निवडणुकीत उमेदवारीच्या स्पर्धेतून माघार घ्यावी लागलेले दिनकर पाटील ही याच मतदारसंघातून तयारी करतायत. महाविकास आघाडीकडून ठाकरे गट या जागेवर हक्क सांगण्याची अधिक शक्यता वर्तवण्यात येत होती, मात्र आता तर ठाकरेंनी बडगुजर यांना उमेदवारी जाहीर करून टाकली आहे. Sudhakar Badgujar हे संजय राऊत यांचे निकटवर्ती आहेत. आता एका बाजूने पाहिलं तर या ठिकाणी आघाडीकडून बडगुजर यंदा चांगले चर्चेत राहिले होते. याचं कारण म्हणजे त्यांच्यावर झालेले आरोप आणि ऐन लोकसभा निवडणुकीवेळी त्यांना तडीपार करण्याची आलेली नोटीस, जी स्वीकारण्यास त्यांनी नकार दिला होता. मग आता त्यांना उमेदवारी देणं नेमकं कोणाच्या पथ्यावर पडेल, अर्थात महाविकास आघाडीच्या की महायुतीच्या, हे निवडणुकीवेळीच पाहावं लागणार आहे. अजून एक शक्यता म्हणजे लोकसभेप्रमाणे परस्पर उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता पुन्हा महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी उफाळून येईल का हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंनी परस्पर उमेदवारी जाहीर करून योग्य केलं का? बंडखोरी यामुळे होऊ शकते का? आणि बडगुजर आणि गीते निवडून येतील का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. विषय महत्त्वाचा आणि आवडला असल्यास लाईक शेअर ही आठवणीनं करा आणि आठवणीनं चॅनलला सबस्क्राईब करा.